असा मस्तपैकी गरमागरम शेवयांचा उपमा जर नाश्त्याला मिळाला तर काय बहार होईल. मंडळी, चला आज Leena's Sugrankattaमध्ये शेवयांचा उपमा कसा करायचा ते बघूया. आता शेवयाचा उपमा करण्यासाठी आधी इथे मी पाणी गरम करायला ठेवते, उकळायला ठेवते आणि इथे पण आपण गॅस लावून घेऊ. 1 चमचा तूप घातलंय मी. आणि ना आधी आपल्याला हे बघा, या अशा शेवया मिळतात मार्केटमध्ये, इझिली अवेलेबल आहेत. या आपल्याला उपम्यासाठी वापरायच्या आहेत. तर या आता आपण आधी भाजून घेणार आहोत. जसं आपण नॉर्मल उपम्याला रवा भाजून घेतो त्याच पद्धतीने इथे आता आपल्याला या शेवया भाजून घ्यायच्या आहेत. फक्त एकच करायचं, शेवया भाजताना गॅस बारीकच पाहिजे. तर आता आपण थोडासा शेवयांचा रंग बदलेल, थोडासा लालसर होईल इतपतच भाजायच्यात त्या. आता तुम्ही बघू शकता याचा रंगही बदललेला आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि इथे तुम्ही बघू शकता पाण्याला छान उकळी आली आहे. तर आता याच्यामध्ये मी 1 चमचा मीठ घालते आणि जरा 1-2 मिनटं गॅस बारीक करते. आणि हे जे आपण भाजलेल्या शेवया होत्या त्या आता मी त्या उकळत्या पाण्यात घालणार आहे. आपण नूडल्स जसे शिजवून घेतो की नाही पाण्यामध्ये, तशाच आपल्याला या शेवया पाण्यामध्ये शिजवून घ्यायच्या. आपल्या शेवया अगदी छान शिजलेल्या आहेत. शेवया शिजायला फार वेळ लागत नाही, साधारण एक अगदी 4 ते 5 मिनिटात शेवया व्यवस्थित शिजतात. आता मी गॅस बंद करते आणि या शेवया आहेत या आता आपल्याला गाळून घ्यायच्यात. हे असं ठेवूया म्हणजे त्यातलं पाणी सगळं निथळून जाईल. आता आपण तोच पॅन घेतलाय, आपल्या शेवया तिथे निथळत आहेत तोपर्यंत आपण उपम्याची पुढची तयारी करू. इथे परत मी 1 चमचा तूप घेतलाय, तुम्ही तुपाऐवजी तेलही वापरू शकता.
पण तुपाने ना उपम्याचा स्वाद खूप छान येतो. मोहरी घालते. मोहरी तडतडली आहे. आता थोडंसं जिरं आणि इथे 1 चमचा उडदाची डाळ घेतलेली आहे, ती घालायची. उडदाच्या डाळीचा रंग बदलला की आपण कढीपत्ता घालतोय. 2 मिरच्या घेतल्यात मी आणि थोडंसं आलं चिरून घेतलंय, तेही घालते. एक कांदा चिरून घेतलाय बारीक, तो घालूया. गाजर, भाज्या तुम्ही तुम्हाला हव्या त्या घालू शकता. याच्यामध्ये फ्लॉवर बारीक चिरून घालू शकता, फरसबी, मटार, गाजर, सिमला मिरची घालू शकता, स्वीट कॉर्न, कुठल्याही भाज्या हव्या त्या भाज्या घालून व्हेजिटेबल शेवयांचा उपमा पण तुम्ही करू शकता. जेव्हा तुम्ही व्हेजिटेबल शेवयांचा उपमा करता ना, म्हणजे स्पेसिफिकली व्हेजिटेबल जास्त घालतात, त्यावेळेला जेवढ्या शेवया असतील ऑलमोस्ट तेवढ्याच भाज्या तुम्ही घ्या. आता हे फ्रोझन मटार आहेत माझ्याकडे, ते घेतले. हळद. आता या भाज्यांना शिजे इतपतच आपल्याला मीठ घालायचं आहे, कारण आपण ऑलरेडी शेवयांमध्ये मीठ घातलं होतं. आणि 1 चमचा साखर. हे सगळं परतून घेऊया. आणि 1-2 मिनटं झाकून ठेवू.
काजू घालते मी. काजू घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत असेल तर ह्याच्यात किसमिस पण घालू शकता तुम्ही, शेंगदाणे घालू शकता. परत 1-2 मिनिटासाठी झाकून ठेवूया. भाज्या आपल्या थोड्या शिजल्या की आपण हे जे शेवया काढल्या होत्या त्या सगळ्या घालतोय. आता आपल्या शेवया सगळ्या शिजलेल्याच आहेत, त्यामुळे यांना काही आपल्याला परत वेगळं शिजवायचं नाहीये. आता हलक्या हाताने हे सगळं आपल्याला नीट मिक्स करून घ्यायचं आहे. हलक्या हाताने का, कारण शेवया नाजूक असतात. तुम्ही धपाधप सगळं मिक्स करायला गेलात तर शेवया तुटू शकतात. त्यामुळे छान नाजूकपणे हे सगळं मिक्स करायचं. आता हे सगळं आपण परत 1 मिनिट झाकून ठेवूया. आपला मस्त शेवयांचा उपमा तयार आहे. गॅस बंद करते. आता एक अर्ध लिंबू पिळून घेणार आहे मी. आणि थोडीशी कोथिंबीर घालू. परत सगळं मिक्स करून घ्यायचंय. बघा, मस्तपैकी आपला शेवयांचा उपमा तयार आहे. असा हा मस्तपैकी गरमागरम नाश्ता तयार आहे या मंडळी खायला. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनला देखील क्लिक करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक केलं तर सगळे आमचे जे काही व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पहिलं येईल. चला तर मग मंडळी, उद्या परत या मला भेटायला आणि अशाच एका नवीन रेसिपीला बघायला. तोपर्यंत बाय.